आगामी खरीप हंगामासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, कीटकनाशकांसह विविध सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. राष्ट्रीयकृत बँकांनी अधिकाधिक शेतकऱ्यांना पतपुरवठा करावा, खतांचे लिंकिंग करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, अशा सूचना कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज येथे दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आज सकाळी जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, आमदार दिलीप बनकर, आमदार हरी हिरामण खोसकर, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, विभागीय कृषी सहाय्यक संचालक श्री काटकर, प्राचार्य रामेती श्री आमले, स्मार्ट नोडल अधिकारी श्री वानखेडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कृषी विभागाने तयार केलेल्या कृषी विभागाच्या योजनांची माहिती व घडीपत्रिकेसह कृषी विभागाच्या व्हॉट्सअप चॅनलचे आणि संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच आर सी एफ तर्फे विक्रेत्यांना पॉस मशीनचे वितरण करण्यात आले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री काशीद यांनी प्रास्ताविक केलंय. त्यांनी सांगितले की जिल्ह्यात सहा लाख चौवेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रात विविध पिकांचा पेरा होणार आहे. त्यासाठी बी बियाणे, रासायनिक खतांचा पुरेसा साठा उपलब्ध आहे. त्याबरोबरच आपत्कालीन पीक नियोजन आराखडा तयार करण्यात आला आहे. बियाणे, खते, कीटकनाशके खरेदी करताना घ्यावयाची काळजी याविषयी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. जिल्ह्यात विभाग स्तरावर दोन, जिल्हा स्तरावर सहा, उपविभाग स्तरावर आठ व तालुका स्तरावर तीस गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कार्यरत आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वच तालुक्यामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी बैठका घेतलेल्या आहेत. खरीपाची पूर्वतयारीची बैठक सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू आहे आणि या संदर्भात मी सुद्धा माझ्या तालुक्याची बैठक घेतली, आज या ठिकाणी जिल्ह्याची बैठक घेतली. काल परवा दोन दिवसापूर्वी मी नंदुरबारला पालकमंत्री होतो, तिथली या ठिकाणी बैठक घेतली खरीपाची. आणि परवा माननीय मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री महोदय आणि राज्यातील सर्व I P S I S अधिकारी यांच्या कलेक्टर या जिल्हाधिकाऱ्यांची एक मोठी बैठक, खरीपाची बैठक या ठिकाणी घेणार आहोत. या दृष्टिकोनातून खरीपाच्या संपूर्ण पेरणीला आणि लागवडीला सामोरं जात असताना सरकार म्हणून काय तयारी आहे, काय अडचणी आहेत, या सर्वांचा आढावा या ठिकाणी आम्ही घेतो आहे. बहुतेक आढावा पूर्ण झालेला आहे आणि जवळपास शेतकऱ्यांना अपेक्षित असलेली जे काही खते, बी बियाणे, औषधे हे सर्व स्टॉकमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी आलेला आहे. एक दोन चार दिवसामध्ये शंभर टक्के स्टॉक उपलब्ध होईल आणि पूर्णपणे खरीपाला या ठिकाणी अडचण येणार नाही अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. नंबर दोन, महाराष्ट्रामध्ये पाच मेपासून जवळपास आज आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास सव्वीस सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार क्षेत्र तेरा हजार क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि नाशिकमध्ये त्या मानाने पाच पाच हजार आठशे साडेआठशे क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. डी ए पी आणि युरिया या संदर्भामध्ये या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बफर स्टॉक केलेला आहे. काही त्यांची रॅक या ठिकाणी येते आहे आणि काही उपलब्ध होणार आहे, त्यामुळे त्यामध्ये काही अडचण येणार नाही. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये लिंकिंग थांबवावं लागेल अशा प्रकारच्या सक्त सूचना माननीय केंद्रीय मंत्री श्री शिवराज सिंग चौहान साहेब, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी आमची त्या ठिकाणी जी बैठक झाली नागपूरला, त्या बैठकीमध्ये स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत. इथेही मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व कृषी सेवा केंद्राला आणि कंपन्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं लिंकिंग चालणार नाही, आताही नाही, उद्याही नाही आणि कधीच नाही. त्यामुळे लिंकिंग हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. सर्व कंपन्यांनी याची गांभीर्याने नोंद घेण्याची आवश्यकता आहे. हजार हेक्टर क्षेत्र राज्यभरामध्ये टोटल बाधित झालेलं आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये साडेपाच सहा हजार हेक्टर बाधित आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जवळपास तेरा चौदा हजार क्षेत्र या ठिकाणी बाधित झालेलं आहे. इतर जिल्ह्यामध्ये कमी जा कमी अधिक प्रमाणामध्ये आकडेवारी आहे, परंतु सर्वदूर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
तुम्ही आढावा घेत असताना असं सांगितलं की जी काही पंचनामा केला जातो, आर्थिक मदत केली जाते, ती अनेक एक ते दोन महिन्यांमध्ये देण्यासंदर्भात.
ते खरं आहे, खूप खूप वेळाने मदत शेतकऱ्यांना मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी आहे. या संदर्भामध्ये राज्य पातळीवरती मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमत मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे. शक्यतो नुकसान भरपाई खरीप पूर्व हंगामामध्ये किंवा रबी पूर्व हंगामामध्ये जर मिळाली तर त्यामध्ये शेतकऱ्याला शेतीमध्ये खर्च करण्यासाठी आणि शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी कामाला येऊ शकतात आणि म्हणून त्या काळामध्ये त्याच्या आतमध्ये या ठिकाणी त्यांना मदत कशी मिळेल असा या ठिकाणी माझा प्रयत्न राहणार आहे.
बोगस बियाणांवरती
नाही, असं नाही आहे, मनुष्यबळ कमी पडत नाही आहे, पण आता पाऊस सुरूच आहे, त्याच्यामुळे मग काही ठिकाणी आजच्या ऐवजी उद्या करू, उद्याच्या ऐवजी परवा करू, कारण नुकसान जे आहे नुकसान लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, कदाचित दोन दिवसानंतर नुकसान लक्षात येतं. त्यामुळे नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी एक दोन दिवस जाऊन द्यावे लागतात, त्यामुळे मग तोपर्यंत नुकसान कळत नाही, कारण फळपिकाचं नुकसान जास्त आहे आणि फळपिकाचा इफेक्ट हा लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, त्याला थोडा वेळ द्यावा लागतो एक दोन दिवसाचा, पण आठवड्यामध्ये संपूर्ण पंचनामे या ठिकाणी होतील.
साहेब, राज्यभरातली काय आकडेवारी आहे एकूण?
पद्धतीत समोर आलं. चौकशीचे आदेश दिलेले होते. काही चौकशीत समोर आले का काही अधिकाऱ्यांचा थेट संबंध या दुकानांशी होता असं निदर्शनास आलं.
ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भात कारवाई करण्याचे प्रोसेस सुरू आहे. सर्वसाधारणपणे या महिना अखेरीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील, त्यामुळे अशा प्रकारचे कुठल्याही अधिकारी महत्त्वाच्या पदावर राहणार नाही, त्यांना बाजूला सारून दुसऱ्या त्या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी वर्णी लागेल आणि ह्या कृषी खात्यामध्ये अतिशय सरळ आणि चांगले काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं जाईल.
साहेब, आजच्या या बैठकीत अनेक विभागाचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी अनुपस्थित होते. आपण त्यांना ताकीद देखील दिली. या बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या संदर्भात काय आपला दृष्टिकोन आहे?
नाही, या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे की खरीपासारख्या महत्त्वाच्या बैठकीच्या वेळी आणि हेड ऑफ the डिपार्टमेंटचे काही अधिकारी जाणीवपूर्वक जबाबदार अधिकारी गैरहजर राहणार असतील न कळवता तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिले जातील.
जे अधिकारी उपस्थित होते,
मुख्यमंत्री महोदयाकडनं त्यांना सगळ्यांना सूचना जातील आणि मुख्यमंत्री मंत्री महोदय त्याच्यावरती कारवाई करतील.
जे अधिकारी.
कारवाई करण्यासाठी काही यंत्रणा कृषी विभागाकडून असणारे काही पथकं तयार करण्यात आलेली आहेत.
नाही, आमच्या आमचे पथकं ऑलरेडी तयार केलेले आहेत आणि कृषी विभागाकडे क्वालिटी कंट्रोलची एक यंत्रणा आहे. कृषी विभाग त्या यंत्रणेमार्फत सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे बोगस बी बियाणं किंवा बोगस औषधं खतं सापडली तर त्यावरती डायरेक्ट फौजदारी केस गुन्हा दाखल करायचा आहे, दुसरा कुठल्याही प्रकारचा साधा गुन्हा करायचा नाही. त्यामुळे जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्या कंपनीला भरपाई करून देणं हे बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे कंपन्यांनी पण याची दखल घ्यायची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये नुकसान होणार नाही शेतकऱ्यांचं, बोगस बी बियाणं दिलं जाणार नाही, बोगस खतं औषध दिले जाणार नाहीत, याची दखल कृषी सेवा केंद्र चालकांनी घ्यायची आहे आणि त्या कंपन्यांनी पण संबंधित कंपन्यांनी घ्यायची आहे.
साहेब, राज्यामधले काही कृषी सेवा केंद्र.
मदत द्यायला भरपूर तयार आहे. केंद्र केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी कालच या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्राला ज्या ज्या गोष्टीमध्ये अडचण निर्माण होईल त्यावेळी या ठिकाणी केंद्र सरकार त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये जरी काही रकमा कमी पडल्या तरीसुद्धा इतर राज्यामध्ये खर्चित राहिलेल्या रकमा या महाराष्ट्राला या ठिकाणी वर्ग करण्यात येईल, अशा प्रकारचे आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला दिलेलं आहे.
कोकाटे साहेब, अधिकाऱ्यांसोबत अनेक अनेक आमदार पण आज अनुपस्थित होते. म्हणजे जिल्ह्याची बैठक होती, मात्र आमदार याबाबत काय कामं?
नाही, आमदारांचं असं आहे की आमदारांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये खरीपाच्या बैठका घेतलेल्या आहेत, त्यामुळे आमदारांनी येणं अपेक्षित जरी असलं तरी पण त्यांनी ऑलरेडी बैठक घेऊन काही सूचना केल्या आहेत. त्या सूचना या ठिकाणी आता या बैठकीमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी सगळ्यांसमोर मांडण्यात आल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू आहे.
सर, आज
सोलर पंपाचं एक उदाहरण झालं, असे अपूर्ण माहिती घेऊन आठ आठ दिवस आधी जर बैठकीचं कार्यक्रम ठरत असेल, तुमचाही वेळ वाया जातो, संपूर्ण यंत्रणेचाही वेळ वाया जातो.
नाही, आता त्यामध्ये आम्ही सूचना केलेल्या आहे की त्या त्या लोकप्रतिनिधीला त्यांनी यादी तालुका आणि गावासह यादी प्राप्त करून द्यावी आणि पुढच्या वेळेस जर अशा प्रकारचे अपरिपक्वता त्याच्यात दिसली तर त्यांच्यावर कारवाई करण्यास सांगता येईल.
आज केंद्रीय कृषी मंत्री सुद्धा बैठक घेणार आहेत. संपूर्ण देशाचे कृषी मंत्री असणार आहेत. महाराष्ट्रामध्ये अवकाळी खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. केंद्रा
धोरण ठरलंय का, म्हणजे मागील त्याला सोलर पंप देणार वगैरे असं काही धोरण आहे?
जमिनीवरचं पाणी काढण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलर पंपाची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांना सोलर पंप मागेल त्याला सोलर पंप मिळण्याची सोय माननीय मुख्य अभियंत्यांच्याशी मी बोललो आहे, ती देणार आहेत, त्यांची तयारी आहे, शासनाने तो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ती अडचण येणार नाही.
साहेब, कांद्याबाबत काही वेगळा काही निर्णय घेणार किंवा काय? कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं
नाही, कांदा कांद्याबाबतीत आम्ही आम्ही त्यांना गोडाऊन्स बांधून देणे, त्यांना टिकाऊ का कांद्याचे वाण विकसित करणे, कांद्याचा एक्सपोर्ट वाढवणे, अशा अनेक गोष्टीतून त्याला मार्ग शोधतोय.
कोकाटे साहेब, कांद्याला धरूनच प्रश्न आहे.
त्यामध्ये
नाफेडच्या एस एस एफचं आणि ते दहा मे पासून खरेदी सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अजून त्यात सावळा गोंधळ सुरू आहे, तो मिटत नाही.
नाही, मग ते मी केंद्राशी संबंधित आहे. मी केंद्रीय मंत्र्याशी आता माझी व्ही सी चालू आहे, मी त्या संदर्भात बोलतो बोलतो आम्ही दोघेही बोलतो.
काका पण सोबत जरा
धन्यवाद, thank you.
Kokate साहेब, आपण हंगाम यशस्वी करण्याच्या सूचना केल्या आहेत, मात्र शेतकरी जे मनुष्यबळ आहे ते पूर्णपणे आज संपावर आहे आणि त्यांची खतखत आहे की आपण एकाच महिन्यात तुम्ही आश्वासन दिलं ते पूर्ण करणार होतं, त्यांना नेमकं मानसिक आधार कसा देणार आपण मंत्री म्हणून?
हां, प्रश्न असा आहे की शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा जर कोणी अधिकारी कर्मचारी संपावर जाणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल. चार आठ दिवसामध्ये हजर झाले तर ठीक आहे, नाही झाले तर कारवाई करणार आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी आश्वासन दिलं असलं तरीसुद्धा त्याला प्रोसेसला वेळ लागतो. सरकार आहे, फाईल फिरवला तो वित्त विभागात जाण्यासाठी येण्यासाठी टेंडर काढणं, व वर्क ऑर्डर देणं, वर्क ऑर्डर माल सप्लाय होणं, याच्यामध्ये वेळ जातो. ते काय लगेच अशी पद्धत नाही आहे की एका मिनिटात बटन दाबलं लगेच ताबडतोब त्या त्यांचं आश्वासन पूर्ती केली, असं होत नाही. पण सरकार जर सकारात्मक आहे, सरकार जर नाहीच म्हणत नाही तर मग तुम्ही कशासाठी सरकारला वेठीस धरताय, का शेतकऱ्यांना वेठीस धरताय? चुकीचं आहे ते.
पण त्यांचा असा आरोप आहे की ग्रामविकास आणि महसूलच्या तुलनेत त्यांना सातत्य वागणूक सातत्याने मिळते.
असं अजिबात नाही. त्यांचा निर्णय झालेला आहे, त्यांचा निर्णयाची फाईल मूव्ह झालेली आहे. चार आठ दिवसामध्ये त्यांचा निर्णय या ठिकाणी होणार आहे. एकदा कमिटमेंट झाली की झाली. जर व्हायचंच नसेल, करायचंच नसेल त्यावेळेस त्या त्यांना नाही सांगितलं असतं मी. पण एकदा मी त्यांना अश्युअर केलेलं आहे की येस, तुम्ही मान तुमच्या मागण्या आम्हाला बहुतांश मागण्या ह्या मान्य करायच्या आहेत आणि मान्य करू आम्ही. जर आम्ही एकदा हो म्हटलेलो आहे तर मग समोर जाण्याचं काय कारण आहे? प्रोसेसला तर एवढा वेळ लागणारच आहे, शेवटी सरकार आहे. त्यामुळे त्यांनी प्रोसेस समजून घेतली पाहिजे. दोन चार दिवसात नाही समजून घेतली तर मी माननीय आयुक्तांना सांगितलं की कायदेशीर कारवाई करून टाका त्यांच्यावर.
पण हंगाम यशस्वी करण्याच्या सूचना आव्हान तुम्ही करताय, मात्र हे झालं नाही तर
अहो शेतकरी आमचा फार हुशार आहे, तो काय अधिकारावर बसला काय अवलंबून? अधिकारी येईल आणि बाबा देईल आणि मग दस काय, अशी थोडी परिस्थिती आहे का?
गेल्या तीन वर्षापासून तुम्ही बघितलं तर सोयाबीनचा खूप मोठ्या अडचणीचा विषय बियाणं.
शेतकरी हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. आमची जबाबदारी, शासनाची जबाबदारी, शासन कमी नाही पडणार. आम्ही काही करू, कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोक भरू.
आता सध्या मान्सून पूर्व पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे प्रचंड फळबागांचं नुकसान आहे. गेल्या चार वर्षांपूर्वी दादा भुसे ज्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री होते त्यावेळेस सुद्धा क्रॉप कव्हरचा विषय ऐरणीवर होता. आता तुम्ही चौथे कृषी मंत्री, मात्र अजूनही ते बिल शेतकऱ्यांना मिळत नाही नाशिक जिल्ह्यामध्ये.
अहो धोरणात्मक कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे, क्रॉप कव्हरच्या संदर्भात निर्णय झालेला आहे, त्याचं धोरण तयार होऊन लवकरात लवकर क्रॉप कव्हर कुठल्या शेतकऱ्यांना पाहिजे, त्यांची मागणी कशी आहे, त्याला खर्च किती आहे, त्याला अनुदान किती आहे, हा सगळा धोरणात्मक निर्णय अद्याप होणं बाकी आहे. परंतु कॅबिनेटने ग्रॉस ज्या काही योजना आहेत त्या योजनाला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे की पाच हजार कोटी रुपये दरवर्षी खर्च करायला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे भांडवली खर्चासाठी.
नव्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये नेमकं काय धोरण ठरलंय? अद्यापही शेतकऱ्यांना
त्या आता जुन्या पे जुन्या पद्धतीने पीक विमा योजना लागू राहील.
Bureau report, A B news, Nashik.